नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बिना भाजणीची चकली पाहणार आहोत आणि एकदा पाहिल्यानंतर अगदी कुणाच्याही लक्षात राहील इतकी सोपी व प्रमाणबद्ध रेसिपी आहे. अशा दिवाळी फराळाच्या आपण खूप साऱ्या सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी आपल्या चॅनलवर पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही चकली बनवण्यासाठी इथे एक मी घरातील वाटी घेतलेली आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी सेट करू शकता आणि त्याने सर्व प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि 3 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर हा मैदा व्यवस्थित असा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि मैदा व्यवस्थित असा आपल्याला सुती कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे, कारण हा मैदा आपल्याला व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे आणि आपण जो मैदा घेतलेला आहे ना तो यामध्ये ओतून याची व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित अशी याची मी गाठ मारून घेतलेली आहे. त्यानंतर मूगडाळ मी व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मूगडाळ भिजून थोडंसं पाणी वरतील असं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. म्हणजेच काय थोडक्यात की मूगडाळ शिजवण्यासाठी आपण जेवढं पाणी वापरतो तेवढं पाणी इथे घ्यायचं आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मूगडाळीचा डबा कुकरमध्ये ठेवलेला आहे आणि त्यावर अशा प्रकारे एक प्लेट ठेवली आहे आणि आपण जो मैदा बांधून घेतलेला आहे तो एका वाटीमध्ये ठेवला आहे, तो अशा प्रकारे वाफवण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली मूगडाळ शिजली गेलेली आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मूगडाळ व्यवस्थित अशी स्मॅश करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मैदाही व्यवस्थित असा वाफवला गेलेला आहे. मैदा वाफवल्यानंतर त्याचा कडक असा गोळा तयार होतो. तर हा मैदा आपल्याला व्यवस्थित असा चाळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे की आपल्या घराची पुरणाची चाळण असते ती चाळण घेतलेली आहे आणि त्यावर हा सर्व मैदा व्यवस्थित असा एकसारखा मी इथे चाळून घेतलेला आहे. तर मैदा वाफवत असताना मैद्याला पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित असा सर्व मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे. त्यानंतर हा मैदा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी मूगडाळ शिजवून घेतलेली आहे ना ती यामध्ये ॲड करायची आहे. मूगडाळ ॲड केल्यानंतर 1 चमचा यामध्ये मी ओवा ॲड केलेला आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथे मी तीळ घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही लसूणही वापरू शकता, मी वापरलेला नाही आहे पण इथे तुम्ही लसूणही वापरू शकता. तर काय करायचं आहे की लसणाची एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, ती गाळणीने गाळून घ्यायची आहे आणि मग ती पिठामध्ये ॲड करायची आहे. लसणाची पेस्ट गाळूनच घ्यायची आहे, नाहीतर ती सोऱ्यामध्ये अडकू शकते. तर हे पीठ मळत असताना आपल्याला पहिल्यांदा मूग डाळीतच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. समजा खूपच घट्टसर पीठ वाटलं तरच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं पीठ मी इथं मळून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारे सोरे आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि आपण जेव्हा पीठ सोऱ्यामध्ये भरतो तेव्हा एकसारखं पीठ भरायचं आहे, नाहीतर काय होतं जर पीठ भरताना जर सोऱ्यामध्ये हवा राहिली तर ज्यावेळेस आपण चकली बनवतो त्यावेळेस काय होतं की आपली जी चकलीची तार आहे ती तुटू शकते. त्यामुळे एकसारखं दाबून व्यवस्थित असं या सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे.
तर इथे मी चकली तयार करून घेत आहे. काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण चकली तयार करतो त्यावेळेस सोऱ्या खूप वरती उचलायचा नाही आहे, नाहीतर काय होतं की चकली बनवत असताना त्या चकलीच्या पिठाची तार तुटू शकते. त्यामुळे व्यवस्थित असे आपल्याला इथे चकली तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे. जेव्हा आपण चकली बनवून घेतो तेव्हा सुरुवातीचे जे टोक आहे आणि शेवटचे जे टोक आहे ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण चकली तेलामध्ये तळतो तेव्हा ती तेलामध्ये सुटत नाहीये. चकल्या बनवून झाल्यानंतर आता आपण त्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पिठाचा गोळा तेलामध्ये टाकलेला आहे. पीठ वरती येते पण करपलं जात नाहीये, म्हणजेच आपलं काय झालेलं इथं परफेक्ट असं तेल चकली तळण्यासाठी गरम झालेलं आहे. तर चकल्या आपल्याला ह्या मध्यम आचेवरच तळायच्या आहेत. काय होतं की जर आपण हाय फ्लेमवर तळल्या तर चकल्या फक्त वरून तळल्या जातात आणि आतून तशाच कच्च्या राहतात. आणि जर कमी म्हणजेच मंद आचेवर जर तळल्या तर चकली खूप तेल पिते आणि कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम आचेवरच आपल्याला चकल्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा आपण चकली तेलामध्ये सोडतो तेव्हा चकलीला लगेच झाऱ्या लावायचं नाहीये, साधारणतः 1 मिनिटानंतर झाऱ्या लावायचं आहे आणि चकली पलटी करून घ्यायची आहे. काय होतं, आपण लगेच झाऱ्या लावला तर चकली तेलामध्ये सुटू शकते, त्यामुळे साधारणतः 1 मिनिटानंतर झाऱ्या लावून चकली पलटी करून घ्यायची आहे. आणि 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आपली चकली तयार झालेली आहे. कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर ह्या चकल्या तयार करत असताना सर्वात महत्त्वाच्या टीप म्हणजे मैदा वाफवत असताना मैद्याला पाणी लागले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण चकली तळतो तेव्हा मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. जर तुम्हालाही माझी चकली recipe आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पहा व मला कमेंट करून नक्की सांगा की चकली कशी तयार झालेली आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशी सोप्या रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.